सांधे दुखतायत? चालताना, बसताना, जिने चढताना त्रास होतोय? मग ही माहिती तुमच्यासाठी आहे. मी डॉक्टर वैशाली. सांधेदुखी का होते? वय वाढणे, हिवाळा, व्हिटॅमिन डी, कॅल्शियम कमी असणे, लठ्ठपणा, जुन्या इजा व कामाचा त्रास, ताण यामुळे सांधे दुखू लागतात. वेळेत उपचार न घेतल्यास stiffness आणि स्वेलिंग वाढते. होमिओपॅथी कशी मदत करते? होमिओपॅथी फक्त पेन कमी करत नाही, तर इन्फ्लमेशन कमी करून सांध्याची स्ट्रेंथ वाढवते. कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. ही दीर्घकाळ आराम देते. सांधेदुखीवरती काही होमिओपॅथिक मेडिसिन्स दिलेले आहेत. Rhus tox, Bryonia alba, Calcarea fluor, Arnica ही औषधे प्रकारानुसार बदलतात. डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्या. सांधेदुखीला दुर्लक्ष करू नका. अशाच काही होमिओपॅथिक माहितीसाठी माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.